नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी व्हेजिटेबल भात बनवणार आहे. त्यासाठी बघा मी सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. फ्लावर, टोमॅटो, कांदा, गाजर, फरसबी, ढोबळी मिरची, बटाटा आणि थोडासा लसूण आणि 3-4 टोमॅटो आणि तांदूळ. चला तर आपल्याला आता रेसिपीला सुरुवात करूया. मस्त असा थंडीत हा भात छान लागतो खायला. आणि हिरवी मिरची पण घेतलेली आहे. चला तर आता मोहरी आणि जिरे टाकून देऊया. छान लागतो हा भात. तर मोहरी जिरे मी टाकून दिलेले आहेत. छान आता तडतडले आहेत ते. चला लगेच लसूण टाकून दिलेला आहे मी. कढीपत्ता, कांदा झटपट बनवायचा आहे. मस्त कांदा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. लगेचच आपल्याला हिरवी मिरची टाकून द्यायची आहे. ते पण छान आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आता लगेचच आपण टोमॅटो टाकून देऊया. छान परतलं आहे आपलं कांदा टोमॅटो. आणि वरतून मी हळद टाकून दिलेली आहे. ती पण छानशी आपल्याला मिक्स करायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसते फोडणी ती. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण. आता वरतून आपण सोहनाचा मसाला टाकलेला आहे. तो पण छान आपल्याला मस्त परतून घ्यायचा आहे. आणि वरतून सर्व भाज्या मी धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ आणि त्या आपल्याला सर्व टाकून द्यायच्या आहेत. आणि ते असे 2 मिनिटे आपल्याला अशाच परतायच्या आहेत. म्हणजे ते सॉफ्ट होतील. आणि आता आपण लगेचच भात टाकून देऊया. त्यात थोडीशी मी मूगडाळ टाकलेली आहे, त्याने टेस्ट खूप छान येते आणि भात खाताना एकदम रुचकर लागतो, म्हणून मी थोडीशी डाळ टाकलेली आहे. आणि हा भात झटपट होणार आहे, फक्त कटिंग करायला वेळ लागतो.
असा मस्त आपल्याला वरती खालतून करून घ्यायचा आहे. आता मी इथे 1 चमचा मीठ टाकलेला आहे, पिंक मीठ टाकलेलं आहे. छान हलवून झालेलं आहे आपलं. आता इथे मी 4 ग्लास पाणी टाकत आहे, म्हणजे सर्व भाज्या भात सर्व मस्त त्यामध्ये शिजेल. चला तर आता इथे मी झाकण ठेवून देते आणि फक्त 10 ते 15 मिनिटे बघा झाले. आपला भात कसा तयार झाला तुम्ही बघू शकता. गच्च कढई भरून झालेला आहे आणि विशेष म्हणजे खूप मस्त झालेला आहे. छान खमंग सुटलेला आहे. बघा बटाटा सर्व काही शिजलेला आहे. चला तर तुम्हाला माझा भात आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त खा, स्वस्त राहा.